मंडळी, सरकारने हरभरा आयातीवर 10% शुल्क लावले आहे, पण याचा खरंच शेतकऱ्यांना फायदा होईल का? हरभरा दर वाढतील का की बाजार आणखी गडगडणार? या निर्णयामुळे कोणाला खरंच फायदा होईल, शेतकरी की व्यापारी? या निर्णयाचे सखोल विश्लेषण आणि त्याचा तुमच्या शेतीवर होणारा परिणाम समजून घेण्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी ही नववर्षाची सुवर्ण संधी आहे की फक्त एक दिखावा, या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता नक्की पहा. नमस्कार, मी प्रतीक्षा, पालवी अग्रिको मध्ये तुमचे मनापासून स्वागत. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्यावर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे काम करायचे आहे, ते म्हणजे तुम्ही चॅनल न चुकता सबस्क्राईब करायचे आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हा निर्णय शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण आहे की व्यापारी आणि आयातदारांसाठी नवीन संधी आहे. हरभरा दराची सद्यस्थिती आणि पुढे हरभऱ्याचे दर वाढतील की अजून गडगडतील, सरकारच्या निर्णयामागचं खरं कारण काय, या निर्णयामुळे कोणाला खरंच फायदा होईल, शेतकरी की व्यापारी, शेतकऱ्यांना नेमका काय फायदा किंवा काय तोटा होईल, शेतकऱ्यांनी काय करावे, अशा तुम्हाला पडलेल्या असंख्य प्रश्नाची उत्तरं आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आता वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. हरभरा हे भारतातील एक महत्त्वाचं कडधान्य पीक आहे, ज्याचा उपयोग डाळीमध्ये होतो. मागील काही महिन्यांपासून बाजारात हरभऱ्याच्या किमती घसरल्या होत्या. स्वस्त आयात झाल्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांना योग्य दर मिळत नव्हता. एकीकडे हरभऱ्याच्या उत्पादनात वाढ झाल्यामुळे देशात पुरेसा साठा उपलब्ध आहे, तर दुसरीकडे व्यापारी आणि मोठे उद्योगपती कमी दरात हरभरा खरेदी करून नफा कमवत होते. त्याचमुळे सरकारने हरभरा आयातीवर 1 एप्रिल पासून 10% शुल्क लावण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय अचानक का घेतला? कारण आयात झाल्यामुळे स्वदेशी शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नव्हता. सरकार म्हणतंय की हा निर्णय शेतकऱ्यांसाठी फायद्याचा आहे, पण वास्तवात तसं होईल का? चला तर मग तेही पाहूयात. सुरुवातीला सांगते या निर्णयाचा बाजारावर आणि शेतकऱ्यांवर होणारा परिणाम कसा असेल, दर वाढतील की आणखी पडतील तेही सुरुवातीला जाणून घेऊया. भाव वाढण्याची शक्यता केव्हा असेल सुरुवातीला ते सांगते. आयात झालेला हरभरा महाग पडल्याने देशांतर्गत उत्पादित हरभऱ्याला अधिक मागणी येईल, त्यामुळे दर थोडेफार सुधारू शकतात. मागणी वाढली तर स्थानिक बाजारात दर वाढतील. आता भाव वाढण्याची शक्यता कधी येऊ शकते तर तेही सांगते. सरकारकडे मोठा साठा असल्याने तो बाजारात सोडल्यास दर वाढणार नाहीत. व्यापाऱ्यांकडे मोठा साठा असेल तर ते दर तोडूच देणार नाहीत आणि त्यासोबत अचानक मोठ्या प्रमाणावर हरभरा विक्रीस आल्यास बाजारात आणखी दर खाली देखील जाऊ शकतो.
शेवटी बाजारभाव वाढतील की कमी होतील हे सरकारच्या धोरणांवर किंवा व्यापाऱ्यांच्या हालचालींवर अवलंबून असेल. आता शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल का नाही तर तेही सांगते. आयात महाग झाल्यामुळे देशातील व्यापाऱ्यांकडे खरेदीसाठी मागणी वाढेल. परिणामी स्थानिक शेतकऱ्यांना किंचित जास्त दर मिळण्याची शक्यता आहे. मात्र मोठे व्यापारी आणि दलाल शेतकऱ्यांचा आधीच साठवलेला हरभरा बाजारात आणतील आणि भाव वाढूच देणार नाही. व्यापारी, दलाल आणि मोठ्या कंपन्यांचा फायदा असेल की हा निर्णय शेतकऱ्यांसाठी चांगला असेल तर तेही सांगते. शेतकऱ्यांसाठी धोका केव्हा ठरू शकतो आधी ते पाहूयात काही प्रमुख मुद्द्यांच्या माध्यमातून. व्यापारी जुन्या दरात मोठा साठा करून ठेवतायत आणि त्यानंतर अचानक मोठ्या प्रमाणावर विक्री करून ते दर पाडू शकतात. सरकार आयात शुल्क लावले पण साठेबाजीवर काहीही नियंत्रण आणत नाहीये. शेतकऱ्यांना दर वाढेल या आशेने माल साठवायला सांगितलं जातं, पण त्यानंतर बाजारात दर पाडले जातात. दलालांचा फायदा कसा होऊ शकतो तर तेही सांगते. मोठे व्यापारी आयात शुल्क लागू होण्याआधीच स्वस्त दरात मोठ्या प्रमाणावर हरभरा आयात करून ठेवतात. तेव्हा शेतकरी आपला हरभरा विक्रीसाठी वाट पाहतो. तेव्हा हे व्यापारी साठवलेला हरभरा जास्त दराने विकतात आणि या साठेबाजीमुळे शेतकऱ्यांना काहीही फायदा होत नाही, उलट शेतकऱ्यांचं यात नुकसानच होतं. म्हणूनच शेतकऱ्यांनो, तुम्ही सावध राहण्याची गरज आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला आहे की आम्ही काय करावे तर तेही सांगते. नंबर 1, मार्केटवर बारीक लक्ष ठेवा. सध्याच्या दरात हरभरा विकावा की थांबावे याचा विचार करा. जर बाजारपेठेत दर वाढत नसतील तर सरकारी खरेदी केंद्रामध्ये विकण्याचा विचार करा. नंबर 2, थेट ग्राहकांशी संपर्क वाढवा. व्यापाऱ्यांच्या हातात खेळू नका. ग्राहकांशी थेट संपर्क करून तुम्ही हरभरा विकू शकता. हा देखील पर्याय उत्तम आहे. नंबर 3, सरकारी धोरणांचा अभ्यास करा. अनुदान योजना, सरकारी खरेदी यावर लक्ष ठेवा. मोठ्या कंपन्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या हालचाली समजून घ्या. शेतकऱ्यांना तुमच्यासाठी या निर्णयामुळे फायदे का तोटे तर तेही सांगते. फायदे: स्थानिक शेतकऱ्यांचा हरभरा जास्त मागणीस येऊ शकतो, भाव वाढण्याची शक्यता आहे. तोटे: व्यापारी साठेबाजी करून बाजारावर नियंत्रण मिळवू शकतात. सरकार मोठा साठा सोडल्यास दर पुन्हा खाली जाऊ शकतात. शेवटी अभ्यासकांच्या मते हा शेतकऱ्यांसाठी निर्णय फायदेशीर ठरू शकतो, पण योग्य नियोजन आणि सावधगिरी आवश्यक आहे. तर मित्रांनो, हरभरा आयातीवर 10% शुल्क हा निर्णय शेतकऱ्यांसाठी खरंच फायदेशीर आहे का? तुमच्या मते हा निर्णय योग्य आहे का? हरभऱ्याच्या भावावर याचा परिणाम कसा होईल याबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. या महत्त्वाच्या माहितीसोबत शेतीशी संबंधित अचूक अपडेट्स मिळवण्यासाठी पालवी ॲग्रिकोला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करायला विसरू नका. धन्यवाद.